प्रमाणावर हिंदू राहतात, त्या हिंदूंचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा ह्या हिंदुस्थानचीच आहे, हिंदुस्थान सरकारची आहे. आणि आज या केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आज शिवसेनेतर्फे, जिल्हा शिवसेनेतर्फे हे धरणे आंदोलन घेत आहोत. या केंद्र सरकारला जाग आली पाहिजे आणि शेजारच्या बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा नरसंहार कुठेतरी थांबला पाहिजे. तातडीने केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे व तिथे सरकारला, bangladesh सरकारमध्ये युनुस गादीवर पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस आणि त्यांच्या आशीर्वादानेच हा सर्व नरसंहार होत आहे, हिंदूंचा नरसंहार होत आहे. तिथे कालच काली मातेचं मंदिर, एक मोठं प्रसिद्ध मंदिर फोडण्यात आलं. असं गावागावातील मंदिरं फोडणे आणि तिथल्या हिंदूंच्या संपत्ती बळकावणे, उद्योग नष्ट करणे असे प्रकार चाललेले आहेत. म्हणजे तेथील कट्टरतावादी या देशामध्ये आता बांगलादेशमध्ये हिंदू राहणार नाही, हिंदूंना राहू देणार नाही अशा प्रकारच्या भाषा करताय. परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याकरिता आम्ही केंद्र सरकारला आवाहन करताय शिवसेनेतर्फे की आपण तात्काळ केंद्राने यामध्ये दखल दिली पाहिजे व बांगलादेशमधील हिंदूवर होणारा अत्याचार थांबवला गेला पाहिजे.